बातमी प्रशांत कोरटकर संदर्भात आहे. कोरटकरच्या जामीन अर्जावर आज निर्णय होण्याची शक्यता आहे. जामीन मिळणार की जेलचा मुक्काम वाढणार पाहावं लागेल. प्रशांत कोरटकर याच्या जामीन अर्जावरती आज निर्णय होण्याची शक्यता आहे. जिल्हा आणि सत्र न्यायाधीश DV Kashyap यांच्या समोर सरकारी वकील विवेक शुक्ल आणि फिर्यादी वकील असीम सरोदे यांनी कोरटकरच्या जामिनाला विरोध केला होता. तर बचाव पक्षाचे वकील सौरभ घाग यांचा देखील युक्तिवाद झाला होता. युक्तिवाद पूर्ण झाल्यानंतर जामिनाचा निर्णय राखून ठेवला होता. आज त्यावर सुनावणी होऊन कोरटकरला जामीन मिळतो की त्याचा मुक्काम कळंबा जेलमध्येच राहतो हे पाहणं गरजेचं आहे. प्रशांत कोरटकरच्या जामीन अर्जावरती आज निर्णय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्याला जेल की बेल हे पाहावं लागणार आहे. जामीन मिळणार की जेलचा मुक्काम वाढणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आज त्याच्या जामीन अर्जावर निर्णय होण्याची शक्यताही वर्तवली जाते. कोरटकरच्या जामीन अर्जावरती आज निर्णय होण्याची शक्यता आहे. जामीन मिळणार की जेलचा मुक्काम वाढणार हे पाहावं लागेल. प्रशांत कोरटकर याच्या जामीन अर्जावर आज निर्णय होण्याची शक्यता वर्तवली जाते. जिल्हा आणि सत्र न्यायाधीश DV Kashyap यांच्या समोर सरकारी वकील विवेक शुक्ल आणि फिर्यादी वकील असीम सरोदे यांनी कोरटकरच्या जामीनला विरोध केला होता. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अमर, काय अधिकचा तपशील आहे या संदर्भात?
जान्हवी, दुपारी कोरटकरचे 2:30 वाजता ते 3 वाजता या दरम्यान कश्यप कोर्टामध्ये युक्तिवाद पुन्हा एकदा होईल असं वाटत होतं, परंतु युक्तिवाद काय होणार नाही आहे. त्याचा निर्णय बाकी ठेवलेला आहे, कारण त्याला 30 तारखेला न्यायालयीन कोठडी दिली होती, त्याचा मुक्काम कळंबा जेलमध्ये होता. आता त्याला 3 दिवस फक्त 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी असल्यामुळे त्याचे आता आज निर्णय काय होतो हे पाहणं गरजेचं आहे. जान्हवी.
जी, धन्यवाद अमर दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.